हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? तर माझं बघा आज पशुपतीनाथ व्रत मी चालू करतेय, त्याची सगळी तयारी मी केलेली आहे, आपण येथे बघू शकता. तर बघा मैत्रिणींनो, फ्रेंड्स, मुलं शाळेला गेले आहेत आणि सगळं काही माझं काम तसंच आहे, पूर्ण घर आवरायचं आहे, सगळं काही तसंच राहिलेलं आहे. मी पशुपतीनाथ व्रत करत असल्यामुळं मी चालली आता मंदिराला. तर मंदिरात जाऊन आल्यानंतर पूजा करून मी सगळं काम करणार आहे. मुलं गेलेत शाळेला, मुलांना भाजीपोळीचा डब्बा दिला आणि ही बघा सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि आपण बघू शकता घराची काय हाल झालेले आहेत ते. तर मैत्रिणींनो, आली आहे मी मंदिरामध्ये, खूप गर्दी होती, सगळ्या लेडीज तिथे पूजा करत होत्या, मी पण पूजा केली. मी तिथला व्हिडिओ आपल्याशी शेअर नाही करू शकत, कारण की लोकांना काय वाटतं ना, ही आली आहे पूजा करायला आणि करतीये व्हिडिओ शूटिंग, त्यामुळे मी अवॉइडच केलं आणि मनोभावे देवाला प्रार्थना केली. तर बघा तुम्हाला दाखवते मी आता माझं सगळं काम मला करायचं आहे, तर चला माझ्या. तर सोमवारचा हा व्हिडिओ आहे फ्रेंड्स. मी मंदिरातून आल्यानंतर पहिलं मला असं वाटलं की आपण पूजेचं काम संपून घ्यावं. म्हणजे सकाळचे 10:30 10:45 झालेले होते. मंदिरामधून यायला मला बराच वेळ लागला. जसं की मी आपल्याशी बोलले, मी पशुपतीनाथ व्रत करत आहे आणि हा पहिलाच सोमवार होता. म्हणजे आता हा शिवरात्रीचा माघ महिना आहे ना, त्यामुळे या शुद्ध पवित्र महिन्यामध्ये मी सुरुवात करावी असं मी ठरवलं. मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदरही मला भरपूर तयारी करावी लागली आणि ती तयारी करत करत जवळपास मला 1-1.5 तास लागला. मग आल्यानंतर मी सगळं रांगोळी वगैरे काढणं, माझं नित्यनियमाचं जे पठण असतं ना ते केलं, आरती केली, नैवेद्य दाखवला आणि देवाचं काम पूर्ण संपवलं. आणि बघा मी जसं की म्हणले पूर्ण किचनची हालत झालेली होती. मी आवरतच होती तेवढ्यामध्ये कचऱ्याच्या गाडीचा आवाज आला मला आणि मी कचरा टाकायला गेले. म्हणजे बघा आपलं असंच असतं, एक काम करत करत दुसरं करावं लागतं, दुसरं करत करत तिसरं काहीतरी येतं मध्ये. मुलं असताना तर भरपूर येतं. कचरा टाकून आल्यानंतर डस्टबिनला मी बिन बॅग लावली, त्यामुळे मला सोपं पडतं कचरा टाकण्यासाठी. केव्हा केव्हा की मग विसरलं ना मग प्रॉब्लेम होतो, जसं की मी आज विसरली होती.
तर त्यानंतर इथं आल्यानंतर लक्षात आलं की मला कपडे मशीनला लावायचे आहेत. तर आज बघा मी कपडे मशीनला लावताना थोडंसं पावडरसोबत डेटॉल टाकलेलं आहे, कारण की मुलं हेअर कटिंगला गेलेली ना, त्यामुळे मी कुठेही बाहेर जाऊन आल्यानंतर मुलं सहसा अशा कटिंगच्या वगैरे शॉपमध्ये गेल्यानंतर डेटॉल टाकत असते. स्वच्छ हात वगैरे धुतल्यानंतर उरलेल्या चपात्या मी बनवून घेतल्या. आजकाल ना चपात्या थोड्याच लागत आहेत, त्यामुळे चपात्या जास्ती नव्हत्या. 6 ते 7 चपात्या केल्या आणि पूर्ण काही गॅस ओटा वगैरे मी आवरायला घेतला. जोवर शेवटची चपाती भाजते ना तोवर मी सगळं काही आवरलेलं असतं. थोडंसं फास्टच करावं लागतं, मग एकदा कंटाळा आला ना मग खूपच उशीर होऊन जातो. आणि माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे पटापट पटापट मी भांडी टाकले. 3 वाजता असे येतात माझ्या भांडेवाल्या मावशी आणि कामवाली जी आहे ती सकाळी येते. वांग आणि एक टोमॅटो, हिरवा कच्चा टोमॅटो आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या. आपल्याला तिखट ज्या प्रमाणात हवा असेल ना त्या प्रमाणात आपण हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आणि लसण हे मी वाफवायला ठेवलेलं होतं, म्हणजे ज्यावेळेस मी सकाळी मुलांसाठी डबा बनवत होती ना, तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता मी याचं बनवणार आहे भरीत. आपण कोणत्या पद्धतीनं बनवता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर माझी पद्धत ही आहे बघा मैत्रिणींनो. चला म्हणूया भरीत. भरीत आहे ना पूर्ण असं स्मॅश झालं तर अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळे मी चॉपरमध्ये भरीत करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय केलं, हिरव्या मिरच्या आणि जे लसण होतं ना थोडंसं मीठ टाकून चॉपरमध्ये चॉप करून घेतलं. म्हणजे मिरच्या चॉप व्हायसाठी वेळ लागतो, म्हणजे बारीक होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे मी आधी काय करते ना, मिरच्या वाटून घेते, मग टोमॅटो आणि म्हणजे वांग जे असतं ते चॉप करून घेते. थोडीशी जिऱ्याची पावडर मी यामध्ये टाकली होती, बहुतेक ते व्हिडिओमध्ये आलेलं नाही, पण जिऱ्याची पावडर टाकली ना की जिरे पण व्यवस्थित यामध्ये वाटले जातात. जर आपण अख्खे जिरे टाकले ना मग जिरे जिरे तसेच राहतात, त्यामुळे मी शक्यतो पावडरच टाकते. आणि बघा असं थोडंसं दरदरच असलं ना वांग्याचं भरीत, म्हणजे अगोदर कसे बनवायचे खलबत्त्यामध्ये वाटून, आता खलबत्ता तर अवेलेबल नसतो, त्यामुळे मी चॉपरमध्ये असं जाडसर वाटते. मला ते पिचपिच झालेलं आणि एकदम असं ते आवडत नाही भरीत, त्यामुळे मी शक्यतो असंच करते. तर बघा चपात्याही थंड झालेल्या आहेत, आता मी ते हॉट बॉक्समध्ये ठेवतीये. माझी एक सवय आहे की मी गरम गरम असं ठेवत नाही. गरम चपात्याला ना पाणी सुटतं आणि मग असं ओल्या होतात हॉट बॉक्समध्ये ठेवल्यानंतर, घाम येतो, त्यामुळं मी थंड झाल्यावरच चपात्या ठेवते. तर बघा भरिताला फोडणी, सिंपल फोडणी दिली. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हळद टाकलं आणि ती चुरचुरीत अशी फोडणी भरितावरती टाकली. आणि नेहमीच्या माझ्या सवयीप्रमाणे आपल्याला तर माहीतच आहे, तेलाचं वगैरे असतं, जे पिठाचं असतं ते मी वाईप करून ठेवत असते टिश्यू पेपरनी. आणि ही फोडणी टाकल्यानंतर ना ते जे फोडणीचं होतं ते सगळं काही उडालेलं होतं त्या सिरॅमिक जारवरती, तर तेही मी व्यवस्थित पुसून घेतलं आणि सगळं काही फूड बनवलेलं ना आजचं ते पूर्ण व्यवस्थित ठेवून टाकलं आणि भांडे लावायला घेतले. म्हणजे भांडे जे असतात ना क्रॉकरी, ते एकदम हलक्या हाताने लावावी लागते. जर गडबड केली आणि हातातून एखादं काही पडलं ना तर क्रॉकरी फुटते, त्यामुळे व्यवस्थितच हलक्या हातानेच लावावं लागतं. त्यामुळे मी सहसा घाई करत नाही. आणि येथे बघा माझं जे काही चहाचं वगैरे असतं ना, म्हणजे चहाची पावडर, साखर, परत कॉफी, मुलांसाठी हॉर्लिक्स, बूस्ट आणि कप्स वगैरे चमचे, ते मी या म्हणजे सेक्शनमध्ये ठेवते. तर व्यवस्थित तिथे सगळे कप्स वगैरे अरेंज केले आणि भांडे लावले. तर माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आज म्हणलं जरा किटल क्लीन करावी आणि तो जो ओटा होता ना मायक्रोवेव्ह वगैरे ठेवलेला तो पण खूप धूळ धूळ झालेली, तर ते सगळं काही मी स्वच्छ केलं. आणि सप्तपाळ म्हणजे जे तिखटा मिठाचा डब्बा असतो ना तो पाहिला तर तोही थोडासा खराब झालेला होता, त्यालाही पटकन क्विक वाईप देऊन टाकलं, व्यवस्थित स्वच्छ केलं. एकतरी कोपरा स्वच्छ केला ना घरातला की मग बरं वाटतं बघा. तर आता राहिलेलं आहे भांडी लावण्याचं काम, जे की माझं सगळ्यात कंटाळवाणी काम आहे. भांडी लावणं आणि कपड्याच्या घडी करणं हे दोन कामं थोडेसे कंटाळवाणीच वाटतात. आपल्यालाही असंच वाटतं का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. एक एकदा असं वाटतं ना फक्त भांडी लावायलाच एवढा कंटाळा येत असेल तर मावशी ज्या घासतात ना भांडे त्या कशा घासत असतील. पण हेही काम आपण करू शकते, मी करू शकते, पण पुन्हा असं वाटतं की या कामामुळे मावशीला रोजगार मिळतो, म्हणजे त्यांचंही पोट आपल्या कामावरतीच आहे. त्यामुळे मला जरी नाही आवडत असलं तरीही मी मावशीकडून करून घेते आणि आपल्यालाही हेल्पिंग हँड मिळाल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, नाहीतर मग स्वतःसाठी वेळ काढायला अजिबात वेळ राहत नाही, दिवसभर आपला कामाचा रगाडाच मग सहन करावा लागतो. तर बघा भांडी लावलेली आहेत आणि हे बाजूचं जे सेक्शन आहे ना त्यामध्ये ही ऑरेंज कलरची जी बुट्टी आहे ना त्यामध्ये मी एक्स्ट्रा ट्रे वगैरे ठेवलेलं असतं, जसं की पावभाजीचे प्लेट्स आणि बटन इडलीचं स्टँड आणि बरंच काही ठेवलेलं असतं की जे मला रोज लागत नाही, केव्हा तरच लागतं, तर ते सगळं काही मी येथे ठेवत असते. तर तो पण सेक्शन काढला आणि तोही थोडासा पुसून व्यवस्थित लावून घेतला.
काही डब्बे रिकामे झालेले होते तर ते एकात एक घालून ठेवले, त्यामुळे थोडासा स्पेस कमी लागतो. आता बरेचसे डब्बे रिकामे झालेले आहेत तर मला धुवून घ्यावे लागणार आहेत. मी काय करते ना, जेव्हा जेव्हा रिकामं होत असताना तेव्हा तेव्हा धुवून घेते डब्बे, म्हणजे एकदाच तर धुणं होत नाही पूर्ण आणि ग्रॉसरी वगैरे रिकामी पण होत नाही. त्यामुळे जसं जसं ग्रॉसरी संपेल ना, जसं जसं रिकामं होईल ना डब्बे वगैरे, तसं मी घासून घेत असते. एकदाच कामाचा लोड होत नाही मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्हीही असंच करत जा. तर हे बघा, एक ग्लिम्स आपल्याशी छोटीशी शेअर करते की हे चॉपर वगैरे जे काही मी यूज करते ना ते मी धुवून ठेवते, आपल्याला तर माहीतच आहे, त्यामुळे मी जास्ती हे दाखवलेलं नाही. तर ह्या स्प्रे बॉटलमध्ये बघा, सगळं काम झाल्यानंतर लास्टला ह्या स्प्रे बॉटलमध्ये ना थोडंसं व्हिनेगर आणि डिश बार लिक्विड जो असतो आपला आणि पाणी घालून ठेवलेलं होतं, तो स्प्रे थोडासा स्प्रे केला आणि पुसून घेतलं. पण नंतर लक्षात आलं की गॅस थोडासा जास्तीच खराब झालेला आहे, काहीतरी मला वाटतंय इथे पडलेलं आहे आणि ते जळालेलं आहे, तर ते खूपच मला त्रासदायक होत आहे. मी रोज त्याला काढण्याचा प्रयत्न करतेय पण ते निघत नाहीये, रोज थोडं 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 अशा पद्धतीनं निघतंय. तर अशा पद्धतीनं गॅस वगैरे सगळं काही माझं क्लीन करून झालेलं आहे. आणि सिंक बघा, रोजच्या रोज क्लीन नाही केला तर भरपूर खराब होतो, त्यामुळे सिंक मी व्यवस्थित रोज घासत असते भांड्याचा, म्हणजे फ्रेश वाटतं. मग नंतर आपणच जेव्हा किचनमध्ये येऊ ना, मग आपल्यालाच असं वाटतं की तेव्हाच केलं असतं तर बरं झालं असतं, खूप मग लोड पडतो कामाचा. तर बघा, सिंक वगैरे क्लीन केल्यानंतर किचनमधलं ऑलमोस्ट काम झालेलं आहे. भरपूर काम असतं मैत्रिणींनो, पण मी प्रत्येक गोष्ट आपल्याशी शेअर करत नाही, मग त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होतो, लेंदी होतो. मग आपल्याला जर त्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मला आपण कमेंट करून सांगा, मी ते नक्की शेअर करीन. बघा, एक स्वच्छ किचन कसं एकदम छान वाटतंय ना, फ्रेश वाटतंय. आपण म्हणजे जे काही काम करतो ते एकदम सॅटिस्फॅक्टरी वाटतं. तर आता कपडे पण झालेले आहेत वॉशिंग मशीनमधले, तर कपडे मी आता लावतीये, म्हणजे वाळत घालतीये. अगोदरचे कपडे आणणं आणि कपडे वाळत घालणं हे रोजचंच काम आहे. तर हे बघा, मी आलेली आहे मुलांच्या रूममध्ये. तर मुलांच्या रूममधलं काय झालेलं आहे ना, मुलांचं जे हे कपाट आहे म्हणजे ज्यामध्ये त्यांचे बुक्स असतात ना, ते इकडं ह्या साईडला गेलेलं कपाटाच्या बाजूला, तर ते डोर ओपन होत नव्हतं मुलांना. रोज त्यांचं असतं काढायचं ठेवायचं, म्हणजे पिरियड वाईज ते टाइम टेबल वाईज मुलं नेत असतात ना. तर काय केलं, हा टेबल इथे होता ना तो तिकडे ठेवला आणि तिकडचा त्यांचा जो आहे ना तो इथे ठेवला. आणि मध्ये काढून बघते तर काय पूर्ण मुलांनी पसारा करून ठेवलेला होता. म्हणजे बरेच दिवस झाले मला आवरायचं होतंच, रोज काहीतरी एक्स्ट्रा काम असतं, भरपूर कामामध्ये वेळ जातो. तर हे बघा पूर्ण बुक्स आणि पेपर्स वगैरे पूर्ण अस्ताव्यस्त केलेले होते मुलांनी. तर व्यवस्थित सगळे बुक्स वगैरे लावले आणि मुलांचे कुठलेही पेपर असो, ड्रॉइंगचे पेपर असो, काहीही असो, मी अजिबात टाकून देत नाही, कारण की ते मुलांच्या आठवणी असतात. तर मी ते सगळे व्यवस्थित एका फाईलमध्ये अरेंज करून ठेवले आणि बुक्स वगैरे सगळे सेट केले. आणि अशा पद्धतीनं पूर्ण मला बघा 2 ते 2:30 वाजले हे सगळं काम आपल्याशी शेअर करता करता भरपूर म्हणजे वेळ गेला. आजचं पूर्ण दिवसाचं मी रुटीन आपल्याशी शेअर केलेलं आहे. तर आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.